लग्नाच्या वाढदिवसाप्रित्यर्थ मनपूर्वक अभिनंदन तुलिकाताई. माझ्या वहिनीनं फोन करून मला शुभेच्छा दिल्या. लग्नाचा वाढदिवस आहे ना, खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद, आईनं म्हटलं. बाबाही बोलले, अगं जावई कुठं आहेत? त्यांनाही माझे आशीर्वाद व शुभेच्छा. सांगते बाबा, ते ऑफिसला गेले आहेत. काही हरकत नाही, मी नंतर बोलेन त्यांच्याशी. त्यांचा फोन ठेवते तोवर धाकटी बहीण कांचनचा आणि तिच्या नवऱ्याचाही फोन येऊन गेला. आज आमच्या लग्नाचा वाढदिवस होता, पण माझ्या नवऱ्यानं मात्र काहीच उत्साह दाखवला नव्हता. ऑफिसला निघण्यापूर्वी तो माझ्याशी धड बोललाही नव्हता. मला मान्य आहे की सध्या त्याला ऑफिसात फार काम पडतंय, कामाचा ताण खूप आहे, पण म्हणून काय झालं? लग्नाचा वाढदिवस रोज रोज थोडाच येतो. जाता जाता रवीनं एवढं म्हटलं होतं, तुलिका आज मी लवकर घरी येतो, आपण आज बाहेर जेवायला जाऊयात. सकाळची दुपार झाली, दुपारची सायंकाळ आणि आता रात्र झाली आहे. अजून रवी घरी परतले नाहीत. कदाचित माझ्यासाठी गिफ्ट घेऊन येत असतील अशी मी माझीच समजूत काढत होते. आई, भूक लागली आहे. माझ्या 5 वर्षाच्या मुलीनं मला भंडावून सोडलं. तिच्यासाठी तिच्या आवडीचं खायला करून दिलं. तेवढ्यात दाराची घंटी वाजली. रवी आले होते. तुलिका, क्षमा कर ग, अगं बॉसनं अचानक मीटिंग बोलावली, माझा नाईलाज झाला. लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. माझ्या हातात फुलांचा गुच्छ देत त्यांनी म्हटलं. फुलांसारख्या टवटवीत माझ्या पत्नीसाठी ही प्रेमाची भेट. 7 वर्ष झालीत ना आपल्या लग्नाला. खरं तर खूप इच्छा होती आज छान सेलिब्रेट करण्याची. मी त्यांच्या बोलण्यावर कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. फुलांचा गुच्छही एका बाजूला ठेवला. रवी म्हणाले, अगं आज हॉटेलातही खूप गर्दी होती, तरीही मी तुझ्या आवडीचे जेवणाचे सर्व पदार्थ पॅक करून आणले आहेत. जेवण एकदम गरम आहे, पटकन वाढतेस का? जेवूया आपण. फार भूक लागली आहे आणि दमलेही आहे मी. एवढी भूक लागली आहे तर बाहेरच जेवायचं ना, घरी घेऊन कशाला आलात? आणि एवढा पैसा त्या भुकेवर खर्च करण्याची तरी काय गरज होती? तुम्ही जेवून घ्या, मला भूक नाही आहे. मी रागातच बोलले. अगं क्षमा मागतोय ना, बॉसनं मीटिंग ठरवल्यावर मला काहीच म्हणता आलं नाही. मलाही खूप वाईट वाटतंय, पण काय करू शकतो? माफ कर दो यार, दिल साफ करो. चल जेवूयात, मी आलोच फ्रेश होऊन.
मला जेवायचं नाहीये, मी झोपायला जाते. उपाशी झोपू नकोस तुलिका, रवीनं पुन्हा विनवलं. पण मी त्याच्याकडे साफ दुर्लक्ष करून बेडवर येऊन झोपले. रवीनं सगळी अन्नाची पार्सलं फ्रीजमध्ये ठेवली आणि तेही न जेवताच झोपले. कुठल्या माणसासोबत मी लग्न करून बसले? लग्नाला इतकी वर्ष झाली, पण कधी कौतुक नाही, कसली हौसमौज नाही. आज निदान हॉटेलात जेवायला तर जाता आलंच असतं. एक हा माझा नवरा आहे आणि दुसरा माझ्या धाकट्या बहिणीचा नवरा. किती प्रेम करतो तिच्यावर, किती किती काय काय आणत असतो तिच्यासाठी. माझा राग कमी होत नव्हता. उपाशी पोटी झोपही येत नव्हती. पण मी ग्लासभर पाणी पिऊन पुन्हा झोपण्याचा प्रयत्न करू लागले. रवीला झोप लागली असावी. त्याला कधीच का समजत नाही मला काय हवंय, मला काय आवडतं. धुमसत असतानाच कधीतरी मला झोप लागली. गुड मॉर्निंग राणी सरकार, सकाळी मला मिठीत घेत रवीनं म्हटलं. तो नेहमीच मला सकाळी गुड मॉर्निंग करायचा, पण आज मला त्याची मिठी अजिबात नकोशी झाली होती. त्याला दूर ढकलत मी डाफरले. हे प्रेमाचं नाटक बंद करा. जितके साधे सरळ दिसता तसे तुम्ही नाही आहात. मला तुमचं खरं रूप कळतंय. आता मी जसं आहे तुझं आहे. काल खरंच तुझी खूप निराशा झाली, पण खरंच सांगतो ग, माझ्या बॉसचा मलाही राग आला होता. पण नोकरी तर करावीच लागेल ना. पगार मिळाला नाही तर संसार कसा करणार? नोकरी नोकरी नोकरी, अशी काय मोठी लाखभर रुपये देणारी नोकरी आहे तुमची? काय असं घेतलंय तुम्ही माझ्यासाठी नोकरीतून? रोज दोन्ही वेळ जेवायला मिळतंय, अंगभर कपडे आहेत आणि हे घर आहे. या व्यतिरिक्त काय दिलंय? तुलिका, अगं याच तर मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र आणि निवारा. काही लोकांना हे सुद्धा मिळत नाही. आता सोड ना राग. तू रागावलीस ना की अगदीच छान दिसत नाहीत. तू आनंदात राहा. चल आज आपण बाहेर जाऊ, मनसोक्त भटकू, जेवण करू. तुझी इच्छा असली तर सिनेमाही बघू. आजच्या सुट्टीचा उपयोग पुरेपूर करू. लग्नाचा बिलेटेड वाढदिवस साजरा करतोय, चल ना. अजून किती वेळा सॉरी म्हणू? प्लीज एकदा हस ना. मला कुठंही जायचं नाहीये आणि पुन्हा माझ्याशी बोलायचा प्रयत्नही करू नका. तुमच्याशी लग्न केल्याचा पश्चाताप होतोय मला. काय माझ्या बाबांनी बघितलं तुमच्यात आणि माझं लग्न करून दिलं तुमच्याशी. किती किती दिलं होतं बाबांनी मला, सगळं तुमच्या आई वडिलांनी ठेवून घेतलं. केवढी स्वप्न होती माझी लग्नानंतर काय काय करेन म्हणून, पण तुम्हाला कसली हौसच नाही. आता मी काहीही मागणार नाही तुमच्याकडे. काय हवं ते माझ्या बाबांकडून मागून घेईन. तुमच्यासारख्यांनी खरं तर लग्नच करू नये. उगीच एखाद्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं.
मी अगदी ताबा सोडूनच बोलत होते. मी तुझ्या बाबांना आधीच सांगितलं होतं मला काहीही नको म्हणून. माझीही काही तत्व आहेत, जीवनमूल्य आहेत. माझ्या प्रामाणिकपणाच्या कमाईवरच मला संसार करायचा आहे. तुलाही सुखी ठेवायचं आहे. मी माझ्या वडिलांकडून पैसे घेतले नाहीत, तुझ्याही बाबांकडून घेतले नाहीत. तुझ्या बाबांनी दिले आणि माझ्या बाबांनी घेतले, त्याला मी काय करू? सध्या घराच्या लोनचे हप्ते फेडतोय, एका वर्षात तेही फिटतील. मग तुझ्या हातात भरपूर पैसा असेल. आपण तेव्हा खूप काही करणार आहोत तुलिका. मला खात्री आहे स्वतःबद्दल. तूही माझ्यावर विश्वास ठेव. माझं प्रेम आहे तुझ्यावर. तुला सुखात ठेवायचं वचन दिले मी स्वतःलाच. रवी परोपरीनं मला समजवत होते, पण माझं डोकंच फिरलं होतं. माझा राग संपतच नव्हता. सगळा सुट्टीचा दिवस तसाच गेला. सायंकाळी लेक मागे लागली, बाहेर जाऊयात. रवी तिला घेऊन बाहेर गेले. मलाही आग्रह केला, पण मी हटूनच बसले, नाहीच गेले. त्याचवेळी वहिनीचा फोन आला. तुलिका कशी आहेस? तुम्हा दोघांना डिस्टर्ब नाही ना केलं? नाही वहिनी, बोल, काय म्हणतेस? अगं आजच कांचना आली आहे नवऱ्यासोबत. तर आईबाबांची इच्छा होती की तुम्हीही 4 दिवस यावं, सगळे एकत्र जमूयात. वहिनी, रवींना विचारून तुला सांगते. मला आवडेल सगळ्यांना भेटायला. मी फोन ठेवला. मनात आलं, कांचना किती भाग्यवान आहे. आत्ताच नवऱ्यासोबत सिंगापूरला फिरून आली आहे, लगेच माहेरीही आली. मी ठरवलं, काही दिवस माहेरी जातेच. थोडी लांब राहीन घरापासून तर माझं बिथरलेलं डोकंही शांत होईल. मला रवीला धडाही शिकवायचाच होता. तो तर मला पूर्णपणे गृहीतच धरतो. आई, लेकीनं येऊन मला मिठी मारली. कुठं कुठं फिरली, काय काय बघितलं, काय काय खाल्लं, सगळं सगळं सांगत होती. खूप आनंदात होती. आई, बाबांनी तुझ्यासाठी आईस्क्रीम आणलंय, नीमा म्हणाली. मला नाही खायचं, बाबांना म्हणा तुम्हीच खा. आणि बाबांना म्हणा आम्हाला आजोबांकडे जायचंय, आमचं तिकीट काढून द्या. बाबा, आम्ही आजोबांकडे जाणार आहोत, आमचं तिकीट घेऊन या. निमू, तुझी आई माझ्यावर रागावली आहे म्हणून ती मला सोडून जाते आहे. ठीक आहे, मी तिकीट काढून आणतो, नीमाला जवळ घेत माझ्याकडे बघून रवीनं म्हटलं. रवी जेव्हा मला व नीमाला गाडीत बसवून देण्यासाठी आले तेव्हा ते फार उदास होते. गाडी हलली. रवी हात हलवून आम्हाला निरोप देत होते.
नीमा बाबा बाबा ओरडत होती. रवी सतत माझ्याकडे बघत होता. मला त्या क्षणी वाटलं, मी माहेरी जाते आहे ही चूक आहे का? क्षणभर वाटलं गाडीतून उतरावं, पण एव्हाना गाडीनं स्पीड घेतला होता. प्लॅटफॉर्मही संपला होता. मला आता वाटत होतं मी रवीशी फार वाईट वागले. सकाळी आम्ही माझ्या माहेरी पोचलो. सगळे भेटले. छान वाटलं मला. आईबाबांना तर खूपच आनंद झाला. रवीबद्दल सर्वांनी विचारलं. मी म्हटलं, सध्या त्यांना रजा मिळाली नाही, पुढे येतील. इथं येऊन 4-5 दिवस झाले होते. रवी रोज सकाळ संध्याकाळ फोन करत होते. कांचना आणि परेशचं प्रेम जणू उतू जात होतं. ते बघून माझा जळफळाट होत होता. आत्ताच बाबांनी त्यांना सिंगापूर ट्रिप गिफ्ट केली होती. रवीलाही विचारलं होतं, त्यांनी नम्रपणे नकार दिला होता. माझी तेव्हा चिडचिड झाली होतीच. आईबाबांच्या खोलीवरून जाताना माझ्या कानावर शब्द पडले, थोरले जावई खूपच समजूतदार व स्वाभिमानी आहेत. कांचनाला लग्नातच तुलिकापेक्षा कितीतरी जास्त दिलं होतं. आत्ताच सिंगापूर ट्रिप झाली. जावई आता युरोप टूर मागतायत. बहुतेक बाबा, आई किंवा दादांजवळ बोलत असावेत. त्या दिवशी आई बाबा आणि दादा वहिनींना रात्री कुठंतरी लग्नाला जायचं होतं. मी आणि निमा हॉलमध्ये TV बघत बसलो होतो. मोठ्या ताई स्वयंपाक करून ठेवलाय, तुमच्या सोयीनं तुम्ही जेवणं आटपून घ्या, असं सांगून स्वयंपाकीन निघून गेली. 8 वाजता निमाला भूक लागली. अन्न गरम करायचं का की गरम आहे हे बघायला मी स्वयंपाकघरात जात होते. तेवढ्यात कांचनच्या खोलीतून हसण्या बोलण्याचा आणि इतरही काही विचित्र आवाज कानावर आला. मी चिडचिडून स्वतःशीच बोलले, या कांचनचा आणि परेशचा पोरकटपणा, थिल्लरपणा संपत नाहीये. निदान अशा वेळी खोलीचं दार तरी बंद करून घ्यावं. मी स्वयंपाकघरातून निमाचं ताट तयार करून आणते तोवर मला कांचना फाटकातून येताना दिसली. कांचना बाहेरून येते, मग तिच्या खोलीत कोण होतं? मी चक्रावले. मला विचित्र शंका आली. मी पटकन पुढे होऊन तिला विचारलं, बाहेर गेली होतीस? हो ना ताई, शेजारच्या स्वाती वहिनी कधीपासून बोलवत होत्या. त्यांना भेटायला गेले तर त्यांनी मला इतका वेळ थांबवून घेतलं, ती म्हणाली. कांचना, हे निमाचं ताट घेऊन माझ्या खोलीत जा, मी तिला घेऊन येतेच. मी तिला व निमाला खोलीत ढकललीच. मागे वळून बघते तर शेजारी स्वाती वहिनीकडे कपडे धुणारी कम्मो ब्लाऊजची बटणं लावत हसत हसत कांचनाच्या खोलीतून बाहेर पडताना दिसली. साडी, केस अस्ताव्यस्त होते. माझ्याकडे लक्ष जाताच ती चपापली आणि घाबरून पटकन मागच्या दारानं निघून गेली. माझे हातपाय गार पडले. परेश एका मोलकरणीशी असे संबंध ठेवतो, किती हलकट आहे हा माणूस. आणि माझ्या वडिलांच्या पैशावर पण त्याचा डोळा आहे. माझ्या बहिणीशी प्रेमाचं नाटक करतोय. मी कशीबशी खोलीत पोचले.
खोलीत नीमा मावशीकडून गोष्ट ऐकत जेवत होती. ताई, हिचं जेवण आटोपलंय, कांचना म्हणाली. तू जा आता, मी तिला झोपवते. मी कांचनाला निरोप देत म्हणाले, देवा रे, अजून माझं डोकं भणभणत होतं. मी परेशला पैसेवाला, कौतुक करणारा नवरा समजत होते. बिचारी कांचना, तिचाही विश्वासघात करतोय हा नालायक परेश. रवी तर माझ्या सुखात आपलं सुख बघतो. मी किती वाईट वाईट बोलले त्याला. त्यानं कधी माझ्या बाबांकडून एका पैची अपेक्षा ठेवली नाही. कधी तो दुसऱ्या स्त्रीकडे वाईट नजरेनं बघत नाही. माझ्यासाठी, नीमासाठीच इतके कष्ट करतोय. माझे डोळे भरून आले. रवीची खूपच आठवण यायला लागली. सकाळी नेहमीप्रमाणे रवीचा फोन यायला हवा होता, पण आला नाही. मीच फोन लावला तर उचलला गेला नाही. मी पुन्हा पुन्हा फोन लावत होते, उचलला जात नव्हता. मी बैचेन झाले. काळजी दाटून आली. शेवटी ऑफिसात फोन केला. रिसेप्शनिस्ट म्हणाली, आज रवी सर ऑफिसला आलेच नाहीत. कालही सायंकाळी लवकर घरी गेले. त्यांना बरं नाही आहे असं वाटत होतं. माझी काळजी खूपच वाढली. मी आईबाबांना म्हणाले, रवींना बरं नाही आहे, त्यांच्या ऑफिसमधून कळलं, मला लवकर घरी गेलं पाहिजे. काळजी करू नकोस, तुला विमानाचं तिकीट काढून देऊ का? बाबांनी विचारलं. नको, मी रेल्वेनंच जाईन, मीही म्हणाले, कारण रवीला मी वडिलांचा पैसा वापरलेला आवडत नसे. प्रवासभर माझं मन थाऱ्यावर नव्हतं. रवी कसा असेल, त्याला काय झालं असेल, सतत काळजी जीव पोखरत होती. सकाळी 7 वाजता आम्ही घरी पोहोचलो. बेल वाजवली, दार उघडलं नाही. मी माझ्याजवळच्या किल्लीनं लॅच उघडलं. आम्ही दोघी आत गेलो तर सोफ्यावर रवी झोपलेले. अंगाला हात लावला तर लक्षात आलं ते तापानं फणफणले आहेत. मी ताबडतोब डॉक्टरांना फोन केला. त्यांनी येऊन तपासलं, इंजेक्शन दिलं. आम्हाला घरात बघून ते चकित झाले. अरे, तुम्ही दोघी परत कधी आलात? तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून मी तब्येत बरी नसल्याचं कळवलं नाही तुम्हाला. रवीचे डोळे भरून आले. माझे हात हातात घेऊन ते म्हणाले, सॉरी तुलिका, तुला उगीचच माहेरहून लवकर परत यावं लागलं. सॉरी मी म्हणायला हवंय. किती वाईट वागले मी तुमच्याशी. माझे डोळे जणू अश्रू गाळत होते. रवी सतत माझा विचार करायचे, मीच करंटी. त्यांचा विचार कधी केलाच नाही मी. नीमाला काय घडतंय ते धड समजत नव्हतं. मी रवीला मिठीच मारली. सॉरी रवी, मी म्हटलं. त्यांनीही मला घट्ट मिठीत घेतलं. तुलिका, मनातलं सगळं किलमिश काढून टाक. आपण दोघं एकमेकांचे आहोत आणि एकमेकांसाठीच आहोत. आपण कधीच एकमेकांना अंतर देणार नाही, रवीनं म्हटलं. नीमानंही आम्हाला मिठी मारली. खरंच आम्ही एकमेकांचे आणि एकमेकांसाठीच होतो.